या बातमीपत्राचे प्रायोजक Gupta Lamps. सोलापुरात नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. देदीप्यमान व प्रकाशमान करण्यासाठी लॅम्प्स व झुंबर्सचे एक नवे दालन, Gupta Lamps, सिंदगी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384. माझा नाद करू नका, मला Sanjay shinde म्हणतात, अशा शब्दात माढ्याचे राष्ट्रवादीचे उमेदवार Sanjay shinde यांनी राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांना थेट आव्हान दिले आहे. अकलूजमधील सभेत ते बोलत होते.
पण अजून मी सांगतो, मला Sanjay shinde म्हणते, एकदा जर नाद केला तर पुराच करतात.
ओडिशातील सोनपूरमध्ये घेतलेल्या प्रचारसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काँग्रेसवर कडाडून टीका केली. गरिबी हटवण्यासाठी आपल्याकडे जालीम जडीबुटी आहे. काँग्रेसला देशातून हटवल्यावर देशातील गरिबी संपेल, हे देशातील सर्वसामान्यांना देखील समजले आहे, असंही मोदी म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी अडवाणींना स्टेजवरून लाथ मारून हाकलले, अशी टीका काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी उत्तराखंडच्या सभेत पुन्हा केली. लोकसभेच्या माढा मतदारसंघातील उमेदवारांना चिन्हवाटप करण्यात येणार आहे. यावेळी भारत निवडणूक आयोगाचे सर्वसाधारण निरीक्षक कवींद्र कियावत आणि पोलीस निरीक्षक श्रीमती के भुवनेश्वरी उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी रामचंद्र शिंदे यांनी आज दिली. Solapur शहर जिल्ह्यात उत्साही वातावरणात गुढीपाडवा सण साजरा झाला. पंढरीत विठुरायाला गुढीपाडव्यानिमित्त फुलांनी सजवले होते. सोलापुरात इस्कॉनच्या वतीनं शोभायात्रा काढण्यात आली. चौडेश्वरी मंदिरात तोगटवीर समाज बांधवांनी भजन केले. शहरात गुढीपाडव्यानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. Nuts चे 24व्या वर्षात पदार्पण, सुरुवात नवीन वर्षाची आपल्या चविष्ट नात्याची. श्रीखंड महोत्सव दिनांक 4 ते 14 एप्रिल. आकर्षक ऑफर्स, प्रत्येकी 100 ग्रॅमच्या 5 फ्लेवर्सवर 1 फ्री आणि प्रत्येकी 250 ग्रॅमच्या 4 फ्लेवर्सवर 1 फ्री. Nuts च्या सोलापुरातील ब्रँचेस नवी पेठ, 7 रस्ता, होटगी रोड, भारती विद्यापीठ आणि WIT college. Jijau rohouse Mohol, 2 BHK row house, Mohol Solapur highway लगत कौटुंबिक वातावरणात असलेले एक सर्व सोयींयुक्त सुंदर व शांत राहण्याचे ठिकाण. गुढीपाडव्यानिमित्त फक्त 21,000 रुपये भरून बुक करा. नवीन कमी झालेल्या GST दराप्रमाणे. सुसज्ज रस्ते, स्ट्रीट लाईट्स, प्ले गार्डन, पाण्याची सोय, रेरा नोंदणीकृत, TP मंजूर, NA clear title, स्वतंत्र उतारा. मोहोळ शहरालगत LED street lights, अंतर्गत प्रशस्त रस्ते, लाईट व पाण्याची व्यवस्था. पुणे Solapur हायवे लगत भरपूर झाडे. मोहोळ रेल्वे स्टेशन अवघ्या 10 मिनिटांच्या अंतरावर. बँक ऑफ Maharashtra व HDFC कडून कर्जाची सोय, प्रधानमंत्री आवास योजनेचीही सुविधा. संपर्क SJ Lande, mobile 9822378075.
डीडी न्यूजनं 31 मार्च 2018 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदींचा मै भी चौकीदार हा कार्यक्रम सलग 1 तास प्रसारित केल्याबद्दल निवडणूक आयोगानं स्पष्टीकरण मागितले आहे. काँग्रेसनं याबाबत निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. भाजपामधील बंडखोर खासदार अभिनेते शत्रुघ्न सिन्हा यांनी आज अखेर काँग्रेसमध्ये प्रवेश केला. शत्रुघ्न सिन्हा यांना बिहारमधील पाटणा साहिब लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसची उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. सोलापुरात भारतीय जनता पार्टीच्या 39व्या वर्धापन दिनानिमित्त Maharashtra राज्याचे सहकार पणन व वस्त्रोद्योग मंत्री सुभाष देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आला. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांना निवडणूक आयोगानं जोरदार झटका दिला आहे. ममता दिदींच्या मर्जीतल्या 4 विश्वासू IPS अधिकाऱ्यांच्या निवडणूक आयोगानं शुक्रवारी रात्री तडकाफडकी बदल्या केल्या आहेत. यामध्ये कोलकात्याचे पोलीस आयुक्त अनुज शर्मा यांच्यासह इतर 3 अधिकाऱ्यांचा समावेश आहे. नाशिकमधील महायुतीच्या मेळाव्यात शिवसेना नेते संजय राऊत यांनी भुजबळ कुटुंबियांवर हल्लाबोल केला. 3.5 वर्ष सरकारी पाहुणचार करून आलेल्या श्रद्धेय पूजनीय अशा आसाराम बापू आणि त्यांच्या कुटुंबियांची नाशिककर जबाबदारी घेणार का, असा सवाल राऊत यांनी केला. रविवार दिनांक 7 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता व्यंकटेश संगीत विद्यालय जॉय आणि yes news मराठीच्या वतीनं हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या अँफी थिएटरमध्ये तालमणी पंडित विजय रामदास यांचा तालसरिता हा कार्यक्रम होणार आहे.
लय भारी होत होतं आपलं Solapur गाव. रेल्वे आणि वेगवान रस्त्याचा जाळं तयार होत होता. उद्योगधंद्यासाठी नंदनवन बनत होता. नवीन एअरपोर्ट येत होता. मुंबई पुण्याच्या तोडीस तोड आपलं Solapur तयार होत होता. पण मधल्या 5 वर्षात सगळंच फसलं. Solapur जागच्या जागी रुतून बसला. कुसकामी नेतृत्व सत्तेवर आलं. साहेबामुळं होणारं भलं त्यांनी ओढून नेलं. सोलापूरकरांचं स्वप्न झालं भकास, झाली अधोगती. पण आता हे बदलायला हवं. रुतून बसलेल्या सोलापूरला वर काढायलाच हवं. यावेळेला मी अच्छे दिनला फसणार नाही. दाढीवाल्या बाबाच्या नावानं मत देणार नाही. मला प्रगती करणारं माझं जुनं Solapur मला परत द्या. यावेळेला एकच करा, आमच्या साहेबांना परत बोलवा. सोलापूरला हवं मायेचा हात, चला देऊ साहेबांना साथ.
शिंदे साहेब भारी, शिंदे साहेब भारी. 5 वर्षातला घोळ मिटवायचा असेल तर आपल्या शिंदे साहेबांना मत द्या आणि सोलापूरचा विकास घडवा.
वाढत्या कडक उन्हापासून आता सोलापूरकरांची सुटका. 5 मिनिटात एसी सारखा गारवा देणारे नागपूरचे Baybreez नॅचरली कूलर्स. Baybreez कूलर्सचे पहिले फॅक्टरी आउटलेट आता आपल्या स्मार्ट सोलापुरात. Room coolers, duct coolers, honeycomb coolers, desert coolers, office coolers, hotel coolers, garden coolers, industrial coolers, commercial coolers, family coolers, mini coolers, personal coolers उपलब्ध. 40 पेक्षा जास्त व्हरायटी आणि आपल्या सोयीच्या डिझाईनमध्ये. शोरूमचा पत्ता: Baybreez नॅचरली डेझर्ट, 7 आणि 8, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंदधाम रोड, जुना पुणा नाका, संभाजी चौक, Solapur. मोबाईल 9423261884 आणि 9420663678. गुढीपाडव्यानिमित्त Baybreez नॅचरली कूलरचे एक्सचेंज ऑफर. कोणताही कूलर घेण्याआधी ग्राहकांनी Baybreezचा डेझर्ट कूलर अवश्य पाहावा. ग्रीन शटल टेक्नॉलॉजी, Maharashtra तील अत्याधुनिक बॅटरीवर चालणारी ई रिक्षा, ई कार्गो, केवळ 30 पैसे प्रति किलोमीटर दराने धावणारी. चला तर मग टेस्ट ड्राईव्ह घ्यायला Indian Classic Auto Motors, Central Plaza, New Padsha Peth, Ashok Chowk, Solapur. Proprietor Allabaksh Shaikh. Mobile 9271646294 आणि 9767929700. Kantilala Bhate Real Estate Consultancy presents Ruchika Agency. जागा देणे घेणे, प्लॉट खरेदी विक्री, फ्लॅट, दुकान भाड्याने देणे घेणे अत्यंत विश्वसनीयरित्या कमिशन तत्वावर करून मिळेल. 2 BHK, 1 BHK, 3 BHK flat भाड्याने उपलब्ध आहेत. 7/12 उतारा काढणे, जागेवर नाव नोंदणी करणे, वारस नोंद करणे, विभागणी करणे, मोजणी करणे, मृत्यूपत्र तयार करणे, सर्व प्रकारचे पेपरवर्क करणे, रेशन कार्ड संबंधित सर्व कामे करून मिळतील. शॉप ॲक्ट लायसन्स काढून देणे, मॅरेज सर्टिफिकेट काढून देणे इत्यादी सर्व कामे करून मिळतील. संपर्क अंजली मालाणी, 8805314991 आणि 9960833767. पत्ता विजयराज टॉवर, शिंदे चौक, राज फर्निचरच्या मागे, नवी पेठ, Solapur.